नगर शहराच्या विकासाचा अत्यंत सुंदर असा आराखडा किरण काळे यांनी आजच्या भाषणात मांडला आहे परिवर्तन होणार नगर बदलणार असं घोषवाक्य शहरात काँग्रेसने दिलं आहे काळे यांच्या धडपडीला आपल्या सा सगळ्यांची साथ मिळाली तर निश्चितपणे मोठा बदल आपल्या नगर शहरामध्ये झालेला दिसेल आपल्याला विकासाची वाटचाल सुरू झालेली दिसेल शहरात भयमुक्त आनंदाचे वातावरण तयार झालेले दिसेल राज्यात पुन्हा महाविकास आघाडी सरकार येणार आहे त्यासाठी सक्षम लोकप्रतिनिधी आपल्याला पाठवावा लागणार आहे यावेळी शहरातील प्रमुख पदाधिकाऱ्यांची भाषणे झाली काँग्रेस कार्यकर्त्यांनी बाळासाहेब थोरात यांना नगर शहराची जागा काँग्रेसकडे घेत महाविकास आघाडीच्या वतीने किरण काळे यांना उमेदवारी देण्याचे साकडे घातले थोरात यांनी देखील किरण काळे यांच्या विधानसभा उमेदवारीचे संकेत आपल्या भाषणात दिले आज आपण शहर जिल्हा काँग्रेसच्या वतीनं जिल्ह्याचा मेळावा जिल्ह्याचे सगळे आपले पदाधिकारी कार्यकर्ते आलेले परंतु आजचा पुढाकार हा अहमदनगर शहर काँग्रेसचा पुढाकारानं हा मेळावा इथे आयोजित केला आणि आम्ही सगळेजण थोडेसे पाहुणे नये आज <laughs> तरी पण सगळे एकत्र आपण आहोत आणि किरणजी काळे किरण काळे यांनी अत्यंत उत्साहानं आजच्या मेळाव्याचं आयोजन केलंय दोन तासांपेक्षा जास्त वेळ आपला हा मेळावा आतापर्यंत चाललेला आहे आणि अत्यंत अक्षय वगैरे फोटो एकत्र आणून अत्यंत उत्साहानं त्यांनी या मेळाव्याचं आयोजन केलेलं आहे खरं एक आपल्या सगळ्यांचं तर खरं मेळावा याकरता आपण घेतो आहोत की ज्या लोकसभेच्या निवडणुका झाल्या त्यामध्ये महाविकास आघाडी होती आणि महाविकास आघाडीच्या दोन्ही जागा जरी काँग्रेस नव्हत्या आपल्याला इथे माननीय पवार साहेबांची राष्ट्रवादी होती आणि तिकडं उद्धवजींची शिवसेना होती परंतु आपल्या काँग्रेसच्या कार्यकर्त्यांनी इतकं सुंदर काम त्यामध्ये केलं आणि विजयाला मोठा हातभार मोलाचा वाटा तुम्ही सगळ्यांनी उचलला म्हणून अभिनंदन सुद्धा तुम्हाला करायचं आहे त्याकरता सुद्धा या बैठकीचं आयोजन करण्यात आलेलं आहे सोपं नव्हतं इकडच्या या बाबतीत नगर दक्षिणच्या बाबतीत असं म्हटलं जायचं की शक्यच नाही ही तुल्यवाळ लढतच नाही इथं सांगितलं की कशी लढत चालली पण तुल्यवाळ नाही परंतु व्हायला हो वेळच लागला नाही आणि <laughs> मोठा मोठा वाटणारा सुद्धा असला तरी जन्म ज्यावेळेस असत त्यावेळेस काय करू शकतं याच उदाहरण आपण सगळ्यांनी पाहिलं त्यामध्ये सुद्धा आपण तालुक्याच्या सगळ्या पदाधिकारी खूप काम केलं सगळ्या तालुक्यातल्या आपल्या आणि शहरामध्ये सुद्धा किरण काळे आणि त्यांच्या टीमनं चांगलं काम केलं आणि यशामध्ये मोलाचा वाटा यामध्ये उचललेला आहे हे स्वतः खासदारांनी सुद्धा आपल्याला इथं मान्य केलं आपण सगळ्यांना शहरामध्ये काम करत असताना नगर शहरामध्ये काम करणं आणि माणसं उपस्थित ठेवणं ही कुठे अवघड गोष्ट असते हे मला कळत बरेच जण सांगत की आम्हाला मिळणं काय तुमच्या पाठीशी बरोबर का आम्हाला उघड पाहू नका शहरामध्ये इतकी दहशत इतकी दादागिरी इतके भयाच वातावरण आहे की येणारे हे सगळे तुम्ही खऱ्या अर्थान शूरवीर उघडपणे आलेले नाहीतर कोण कोण गेला याची यादी होणार दंबाजी होणार हे शहर भयमुक्त करण्याची जबाबदारी सुद्धा आपल्या सगळ्यांवर आहे आणि म्हणून या निमित्त हे शहर सगळे पुढे जात असते दिसतायत शहर बदलताना दिसत आहेत शहर सुंदर होत असते दिसतायत अहमदनगर शहर मात्र आपण पाहतो दहा वर्षामध्ये आणखी राय गेलेली आपल्या सगळ्यांना दिसते आहे विकासाचं कोणतं काम नाही रोजगाराच्या दृष्टीने काही पावलं उचल जात नाही रस्त्यांची अवस्था असेल हे सगळं जर पाहिल्यानंतर हे अहमदनगर शहराची दिशा प्रगतीची राहिली नाही ही अवस्था आपल्या सगळ्यांना कळते एमआयडीसी मधले उद्योग बंद पडत असताना दिसत आहेत एमआयडीसी च्या रोज घोषणा चाललाय इथे एम आय डी सी करणार डी सी करणार आहे त्या अहमदनगर एम आय डी सी च काय असा जर प्रश्न विचारला तर दुर्दैवानं तिकडे कोरोनाचं लक्ष नाही अशा प्रकारची परिस्थिती आहे आणि म्हणून आता आपल्याला शहर बदलायचं आहे आणि तुमचे काहीतरी घोषवाक्य शहर बदल, बदल काय म्हटलंय परिवर्तन होणार नगर बदलणार आता हे मोठ सुंदर घोष वाक्य तयार केले आजची तयारी जी एवढी चांगली होती की आज तुम्ही किरण काळे यांचं भाषण मुद्दाम ऐका की पुढच्या काळामध्ये शहर कसं राहील आपलं कसं विकास होईल वाटचाल कशी होईल रोजगाराची निर्मिती कशी होईल हे सुंदर सुंदर शहर इथे राहतात बाकी तरुण स्वप्न हे आपले अध्यक्ष किरण काळे हे पाहतायत हे अत्यंत महत्वाचं आहे स्वतः एमबीए झालेले आहेत उच्च शिक्षित आहेत दिल्ली सारख्या ठिकाणी शिक्षण त्यांचं झालेलं आहे त्यामुळे त्यांना ही सगळी दृष्टी आहे विकासाची दृष्टी ही फार चांगली गोष्ट आहे आणि म्हणून त्यांची ही धडपड आहे आणि या धडपडीला आपल्या सगळ्यांची साथ ही मिळाली तर निश्चितपणे मोठा बदल आपल्याला शहरामध्ये झालेला दिसेल विकासाची वाटचाल सुरू झालेली दिसेल भयमुक्त आनंदाचं वातावरण निर्माण झालेलं आपल्या सगळ्यां दिसेल त्याकरता आपल्या सगळ्यांना काम हे पुढच्या काळामध्ये करायचंच आहे प्रचंड वाढ लिहिली तुम्ही पंधराशे रुपये देता आणि फसवणूक करता दुसऱ्या बाजूला जीएसटीच्या माध्यमातून आमच्या खिशातून रोज पैसे काढून घेतात तुम्ही पिटी जरी खरेदी केली तरी त्याच्यावर तुम्हाला जीएसटी लागत असतो पिटी साधी खरेदी केली तरी आणि तुम्हाला प्रत्येक गोष्टीतून जीएसटी काढतात आणि हाशा पत्र पैसा गोळा केल्यानंतर आपल्याला लक्षात येतं की त्या पैशात एवढा जादा पैसा काढून घेतात आणि मग पंधराशे रुपयाची तुम्हाला लाच दिल्यासारखं दाखवतात याच्यातून जनता फसणार नाही ही व्यवस्था आपल्याला आहे आणि महाराष्ट्रामध्ये पुन्हा एकदा महाविकास आघाडीचं सरकार हे आपण आणणार आहोत वातावरण पूर्णपणे बदललं जाणार आहे राज्यामध्ये पुन्हा महाविकास आघाडी आपली का येणार आहे सत्तेवर येणार आहे आणि म्हणून पुढच्या काळामध्ये आपल्याला एक सक्षम लोकप्रतिनिधी आपल्याला महाराष्ट्रामध्ये सुद्धा पाठवण्याचं काम आपल्या सगळ्यांना करावं लागणार आहे मी आपल्याला सांगेल की अजून महा आमची महाविकास आघाडीच्या बैठका सुरू होतील आम्ही समन्वय समिती म्हणून बसू चर्चा खूप होणार आहे अडचणी नाही असं नाही परंतु ते अडचणी समजदार पद्धतीने सोडू आणि आपल्याला नगर जिल्ह्यामध्ये सुद्धा चांगल्या जागा घेण्याचा प्रयत्न माझा नक्की राहील याची ग्वाही मी आपल्या सगळ्यांना इथे देतोय आज तुमच्या सगळ्यांचं सा अभिनंदन केलं आजच्या या कार्यक्रम करता पुन्हा अध्यक्षांचं किरण काळे यांचं कौतुक या निमित्तानं करतो आता लोकांमध्ये राहा त्यांचे प्रश्न समजून घ्या त्यांच्या प्रश्नावर त्यांच्या पाठीशी राहा आहे भयाचं वातावरण परंतु त्या भयामध्ये सुद्धा भक्कमपणे खंबीरपणे उभी राहणारी काँग्रेस हे वातावरण तुम्ही जे निर्माण करणार आहात तेच आपल्याला यश जाणार आहे प्रकारचं काम आपण सगळ्यांनी करावं हो। मी शुभेच्छा देतो आणि माझे दोन शब्द संपव नेतृत्व कसा असावं हो। उच्च विभूषित म्हणजे उच्च विद्या विभूषित म्हणजे आम्ही आज कुठेही जातो तर आम्हाला लोक म्हणतात की किरण भाऊ हा फार चांगला सुशिक्षित आणि शिकलेला उमेदवार आहे आणि नगर शहरातले मोठे मोठे प्रश्न ते चांगल्या पद्धतीने त्या ठिकाणी हाताळतात म्हणजे त्यामुळे आज नगर शहरातलं दिसतं लोकांना लोकांना आज लोक त्यांच्याकडे आमदारकीच्या नजरेने पाहायला लागले एक जैन अल्पसंख्याक समाजातला माणूस आहे आज आमचा समाज म्हणजे व्यापारी समाज म्हणजे प्रत्येक क्षेत्र व्यापारी शेत पण आज आमच्या समाजावर मोठ्या प्रमाणावर गुंडगिरी दहशत आणि फार वेगवेगळ्या प्रकारे ताबेमारी या प्रकारचं सगळं लोकांना आमच्या लोकांना -व्य त्रास सहन करावा लागतो आणि यात याच्यात स्वर्गीय अनिल भैया राठोड हे व्यापाऱ्यांना नेहमी ताकद देत होते व्यापाऱ्यांच्या कुठल्याही आणि अडचणीत ते धावून येत होते परंतु त्यांच्या दुर्दैव निधनानंतर किरण भाऊ काळे यांनी सातत्याने ते विरुद्ध आवाज उठवतात आपण पाहत असतो वेगवेगळ्या वृत्तपत्रात आपण वाचत असतो आज साहेब आम्हाला आता आपल्याकडून हीच अपेक्षा आहे की आज आपण जो महासंकल्प केलेला आहे आणि लक्ष आपलं विधानसभेचं आहे तर आमची एकच अपेक्षा आहे की साहेब तुम्ही आमच्या किरण भाऊंना तिकीट द्या ज्यावेळेस दंगेकर साहेबांनी आपण नगरमध्ये दंगेकर साहेबांच्या नेतृत्वाखाली जनसंवाद यात्रा काढली होती साहेब तुम्ही पण होते त्या यात्रेत तर तुम्ही त्या भाषणात जसं सांगितलं सा होतं की ब नगर शहरात नेतृत्व करणार पुढचं कोण तर तुम्हाला ती फार मोठी काळजी पडली होती आणि तुम्ही म्हणले की आता किरणला हे सगळं सगळं हातात द्यावंच लागल आणि किरणला या शहराचं नेतृत्व करावं लागत साहेब आज अशी वेळ आलेली आहे की नगर शहरात तुम्ही फक्त तिकीट द्या जसं लंकेना तिकीट मिळालं आणि जनतेने निवडणूक हातात घेतली आणि तुमचं मार्गदर्शन लाभलं त्याच पद्धतीचं तुमच्या मार्गदर्शनाखाली फक्त तुम्ही तिकीट द्या साहेब आमची ही जी बसलेली जनता ही ही सगळी जनता ही पूर्ण निवडणूक हातात घेईल आणि मोठ्या मत व्यक्तीने आपल्या किरण भाऊला निवडून आणतील याची आम्हाला पूर्ण खात्री आहे साहेब साहेब आषाढी एकादशीला या महाराष्ट्रातन सर्व वारकरी संप्रदायाची मंडळी तसेच पांडुरंगावर प्रेम करणारी सर्व मंडळी दर्शनासाठी जाते व पांडुरंगाला साकडं घालते त्यांना पांडुरंगाला या महाराष्ट्रामध्ये अत्यंत पाऊस चांगला पडावा सुजलम सुफलम व्हावा म्हणून प्रार्थना करते साहेब राजकारणातले आमचे पांडुरंग तुम्ही आहात आम्हीसुद्धा या शहराच्या वतीने काँग्रेस पक्षाचे सर्व कार्यकर्ते आम्ही आपल्याला साकडं घालतो आम्ही आपल्याकडे प्रार्थना करतो की या शहरातली विधानसभेची जागा ही काँग्रेससाठी आपण मिळवावी आणि या शहराची काँग्रेसची जागा ही आमचे नेते किरण भाऊ काळे यांना आमदारकीचं तिकीट द्यावं साहेब आज शहराची सगळी जडणघडण मी पाहिलेली आहे गेली चौतीस पस्तीस वर्षापासून आमदार अनिल भैया राठोड यांच्या बरोबर पण काम केलं आणि अनिल भैया राठोड ज्या पद्धतीने या शहरामध्ये काम करत होते की ज्यांना मोबाईल आमदार म्हणायचे आज त्याच पद्धतीने किरण भाऊ काळे व आमची सर्व काँग्रेसची टीम या शहरामध्ये आम्ही काम करतो राहिलेले शहरामध्ये आज काय चालू आहे तर शहरामध्ये सगळ्यात महत्वाचं काय कि ताबेमारी गुंडागर्दी आणि अवैध धंदे हे कोणाची आहे अवैध धंदे गुंडागर्दी हे ताबेमारी ह्या शहरातल्या सगळ्या लोकांना माहिती आहे आणि म्हणून या शहरातला लोकप्रतिनिधी सर्वात पहिले या शहरातल्या जनतेला बदलायचा आहे आणि या शहरातला लोकप्रतिनिधी म्हणून किरण भाऊ काळेंला इथं लोकांना निवडून आणायचं आहे काळामध्ये निखिल वाघडे साहेबांची सभा झाली होती लोकसभेच्या सुरुवातीला निखिल वागळे साहेबांच्या सभेने रणशिंग फुरलो आणि याच ठिकाणी आज विधानसभेच्या घुलनाची तयारी आपण करत आहोत असं माझं मत आहे तुमचं चांगलं मार्गदर्शन लाभलं म्हणून निलेश लंकेश साहेबांना निवडून आणण्यासाठी सगळ्यांना एक प्रकारची ऊर्जा मिळाली आणि इतक्या मोठ्या समोरचा उमेदवार असताना सुद्धा त्यांची इतकी मोठी यंत्रणा असताना सुद्धा त्यांच्या यंत्रणेवर तुम्ही मात करून निलेश लंकेश साहेबांना निवडून आणण्यात तुमचा शिहाच वाट आहे त्याच्याबद्दल सर्व नगरवासियांसमोर सर्व अनिल आणल भाय राठोडांसोबत साहेब मी खांद्याला खांदा लावून काम केलं जी पद्धत अनिल आणची होती काम करायची त्याच पद्धतीने या शहरामध्ये किरण काम काळ्या कष्टकरी असतील व्यापारी असतील हॉस्पिटलचा विषय असेल कुठलाही विषय असेल तर किरण काळेसारख्या ठिकाणी दाऊन जात आहेत नेतृत्वाखाली आपल्या सर्व नगर दक्षिणेला जसा खमक्या खासदार दिलाय निवडून आपण तसाच खमक्या आमदार आपल्याला निवडून आणायचं <laughs> विनंती काही करा भांडून जागा नगर शहराची आपल्या काँग्रेसला घ्यावी लागल आणि किरण भाऊ काळेंना तुम्हाला तिकीट द्यावंच लागल साहेब तुम्ही फक्त आदेश करा निवडून कसा आणायचं आम्ही बघू बाकीची नोंद आमच्याकडे आहे साहेब मी गेल्या अनेक वर्षापासून नगर शहरात जिल्ह्यात दलित चळवळीत काम करतो आहे हे आपल्याला सुद्धा माहीत आहे अनेक कार्यकर्त्यांवर काम केलं अनेक नेत्याबरोबर काम केलं दलित चळवळीमध्ये पॅन्टरमध्ये पाच वर्षे यातले सर्वात तरुण वयात दहा वर्षे प्रकाश आंबेडकरांबरोबर वर वर शहर प्रमुख म्हणून काम केलं पंधरा वर्षे कवडे सरांचा जिल्हा प्रमुख महाराष्ट्र प्रदेश सचिव म्हणून काम केलं पण किरण भाऊचा मी झंझावत शहरात पाहिला एक वर्ष झालं मला मग किरण भाऊला मी साकडे किरण भाऊला म्हणलं तुझ्या बरोबर काम करायची इच्छा आहे माझी तुम्ही आमच्यावर जबाबदारी द्या किरण भाऊची या नगर शहरात हीच हे शहराची जनता जी आहे हीच हातात मला वाटतं इलेक्शन घेतील किरण भाऊ या ठिकाणी या शहराचा आमदार झाल्याशिवाय राहणार नाही याची गवाय आम्ही सर्व तुम्हाला कार्यकर्ते दे देतो साहेब आपल्याला लक्ष विधानसभेचे आहे म्हणून या ठिकाणी मी सांगू इच्छितो की साहेब आपण जे नेमलेले जिल्हा शहर काँग्रेस अध्यक्ष किरण काळेची आहे त्यांनी गेली चार वर्षात अहमदनगर मध्ये खूप मोठा संघर्ष केला अनेक मोर्चे काढले अनेक आंदोलने केली भ्रष्टाचाराचे मुद्दे बाहेर काढले नागरी सुविधांच्या बाबतीत काढले विद्यार्थ्यांचे प्रश्न मार्गी लावले बेरोजगारीचे प्रश्न आणि आपले स्टेशन रोडवर जे आ, जे मजूर त्यांच्या प्रश्न लावला असे अनेक किती मुद्दे त्यांचा मोठा जनसंपर्क झालेला आहे अहमदनगर मध्ये आज सध्या हे काँग्रेस मय शहर झालेलं आहे तर साहेब तुम्हाला आज या ठिकाणी मी नम्र विनंती कर, करतो की कि किरण काळे साहेबांना अहमदनगर शहराचं काँग्रेसचा तिकीट मिळवून द्यावं आणि या ठिकाणी मी सर्व आमचे काँग्रेस प्रेमी ठराव मानतो आणि आपण सर्व त्यांना टाळ्याच्या गरजात अनुमोदन द्यावं मी ठराव मानतो किरण काळे साहेबांनी केलं आणि परत साहेब एकदा विनंती करतो की तुम्ही दिलेले हे आमचे जिल्हा शहर काँग्रेसचे अध्यक्ष किरण साहेब हे कॅपेबल आहे हे अक्षरशः म्हणजे नगर शहरात हे डायमंडच आहे यांच्या नेतृत्वात नगर मध्ये चार वर्षात खूप मोठी एक झालेली आहे काँग्रेसची तर या ठिकाणी बरेचशे लोकांना आता बोलवायचे मी शेवटी किरण काळेंच्या बाबतीत एक संघर्ष केलेला आहे या माणसाने खूप विरोधाभास झेललेला आहे त्यांच्या बाबतीत एक शेअर करून मी माझे दोन समजवतो मय गिरा न मैं गिरा न मेरे उम्मीदों के मीनार गिरे आशीष न मैं गिरा न मेरे उम्मीदों के मीनार गिरे मगर मुझको गिराने में लोग कई बार गिरे